श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्व बहिणींची भावांची रक्षाबंधन नक्कीच झालेली असेल आणि आज रविवार असल्यामुळे आपापल्या घरी बहिणी परतत असतील किंवा भाऊ गेले असतील तर ते परत येत असतील. आता श्रावण महिना म्हटलं की भरपूर सण वार उत्साह, त्याचे महत्त्व, सणवार, व्रत वैकल्य, त्या दिवशी करण्याच्या सेवा, उपाय का करायच्या हे सर्व माहिती आपल्या चॅनेलवर तुम्हाला बघायला मिळते. त्यामुळे चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनेलवर नवनवीन माहिती, उपाय, रेमेडी, लॉ ऑफ अट्रॅक्शन सगळ्या प्रकारच्या गोष्टी सांगितल्या जातात. त्याचप्रमाणे धार्मिक वस्तू, क्रिस्टल हे सुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळतात. त्यामुळे नवीन कोणी बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझा नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ बघायला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे श्रावणी सोमवार, श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. तिसरा सोमवार आपल्याला पूजा कशी करायची आहे, उद्या शिवामूठ कोणती व्हायची आहे, का व्हायची आहे, त्याच्यामागे शास्त्रीय किंवा धार्मिक कारण काय आहे, हे सर्वच आपण आत्ताच्या भागात बघणार आहोत. सर्वात प्रथम उद्या श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी आणि श्रावणी तिसरा सोमवार का धरला जातो, तर श्रावणी तिसरा सोमवार हा आरोग्यासाठी, संतती सुखासाठी आणि इच्छापूर्तीसाठी धरला जातो असे शास्त्र सांगते. त्याच पद्धतीने उद्या आपल्याला पूजा कशी करायची आहे ते आता थोडक्यात बघूया. सकाळी उठावे, आपले केस धुवावेत, नक्कीच केस धुवावेत या दिवशी, सगळी स्वच्छता करावी, असतील तर पांढरे वस्त्र धारण करावे. घरातली सगळी कामे झाल्यानंतर तुम्हाला देवाच्या समोर एक आसन घेऊन बसायचं आहे. सगळ्यात आधी देवी देवतांची पूजा, गणपतीची, बाकी सगळ्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तामणामध्ये आपल्याला शिवपिंड ठेवायची आहे, शिवलिंग ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे अभिषेक पात्र असेल तर त्याने, अन्यथा चमचा भांड्याने आपल्याला, म्हणजे चमचा आणि भांडे ह्याच्यात दूध, पाणी, पंचामृत ज्यानं तुम्ही अभिषेक करता त्याने अभिषेक करावा. पण शक्यतो हे पाच सोमवार तरी अभिषेक हा पंचामृत आणि पाण्याने करावा. परत आपण वर्षभर जास्त करून करत नाही, काही ठराविक विशेष दिवशीच करतो, म्हणजे पंचामृताने, पाण्याने दररोज करतो. तर आधी पाणी घ्या, त्यानंतर पंचामृत, पुन्हा पाणी, त्यानंतर पाण्याची थोडी संतत अशी सतत अशी धार त्याला लावा, स्वच्छ होऊ दे एकदम शिवपिंडी, तुम शिवपिंडी जी आहे ती. त्यानंतर ती घ्या, अगदी मऊ कपड्याने कॉटनच्या पुसा, पांढरे वस्त्र छोटेसे घाला, त्यावर पांढऱ्या अखंड अक्षता ठेवा आणि उत्तर दिशेला निमुळती बाजू करून आपलं शिवलिंग स्थापन करून घ्या. स्थापन करून झाल्यानंतर ओम नमः शिवाय या अखंड मंत्राचा अखंड जप किंवा शिवस्तुती, शक्यतो जपच करायचा आहे ओम नमः शिवाय या मंत्राचा. आणि आपल्याला त्याच्यावर पांढऱ्या अक्षता व्हायच्या आहेत. सगळ्यात आधी काय अक्षता व्हायच्या आहेत, भस्म व्हायचे आहे. त्यानंतर बेलपत्र, कापसाची गेजमाळ, रुद्राक्षमाळ, जे तुम्हाला आवडेल ते, कारण मी नेहमी सांगते महादेवांना शृंगार अत्यंत जास्त प्रिय होता, त्यामुळे हे सगळं तुम्हाला वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर उद्याची शिवामूठ आहे ती मुगाची. काही जण विचारतात मुगाची डाळ चालेल का, तर नाही. जे संपूर्ण मूग असतात, इथं चित्र देईन मी तुम्हाला, जे संपूर्ण हिरवे मूग असतात, डाळ नाही, मोड आलेले नाही, संपूर्ण हिरवे मूग जे असतात ते मूगच तुम्हाला घ्यायचे आहेत, पिवळे घ्यायचे नाही आहेत, हिरवेच घ्यायचे आहेत. आता हिरवेच मूग का, काय आहे का आपण कुणीतरी सांगतं म्हणून वाहतो, तर नाही. हिरवे मूग म्हणजे एक सात्विकतेचं प्रतीक आहे. बघा तुम्ही सात्विक जेवणामध्ये मुगाला प्राधान्य आहे. लहान मूल जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा अन्नप्राशन करते तेव्हा त्याला सुद्धा मुगाच्या डाळीचे वरणाचे पाणी दिले जाते. त्यामुळे मूग हे अत्यंत सात्विक धान्य मानले जाते, ऊर्जावान धान्य मानले जाते. जर तुम्ही सकाळी रोज एक आठवड्यातून चार दिवस मुगाचा नाश्ता केलात, म्हणजे मुगापासून बनवलेले पदार्थ खाल्लेत, हिरव्या मुगाचे भिजवलेल्या चे पदार्थ खाल्लेत, तर तुम्हाला दिवसभर ऊर्जा मिळते. म्हणून सात्विकतेचे आणि ऊर्जेचे प्रतीक आहे ते. त्याच पद्धतीने हे एक बीज धान्य आहे, म्हणजे जिवंत धान्य आहे आणि महादेवांना अशी जिवंत धान्य खूप आवडतात, ज्याच्यापासून बीज निर्माण होते, म्हणजे त्याला कोंब येतो, मोड येतो. ही जी प्रक्रिया आहे ही महादेवांना खूप आवडते. द्विदल आहे ते आणि बीज असल्यामुळे संतती सुखासाठी हा उपाय केला जातो. आणि गरोदर ज्यांना म्हणजे ज्यांना प्रेग्नन्सी हवी आहे त्यांनी उद्या नक्की शिवपिंडीवर हिरव्या मुगाची शिवामूठ वाहा आणि इतरांनी पण इच्छापूर्तीसाठी वगैरे हे नक्कीच माना. त्याच पद्धतीने आपल्याला धार्मिकतेने बघाल तर हिरवे मूग वाहिल्यानंतर आपला शुक्र चांगला होतो आणि बुध चांगला होतो. आता शुक्र कशासाठी चांगला हवा तर पैसा. आयुष्यात पैसाच नसेल तर आयुष्य काय असेल हे तुम्ही पण म्हणजे एक हे करू शकता, इमॅजिन करू शकता की पैसाच नसेल तर आयुष्य स्टॉप होईल आपलं. मुलांना कसं शिकवणार, खाणार काय, सगळं स्टॉप होईल. त्यामुळं शुक्र मजबूत व्हावा म्हणून देखील मुगा मूग वाहिला जातो आणि बुद्धीचे प्रतीक म्हणून देखील मूग वाहिला जातो. आणि अजून एक कारण की ते बीज धान्य असल्यामुळे महिलांना संतती सुख मिळण्यासाठी सुद्धा मूग वाहिला जातो. तर आता मूग घ्यायचा आहे, मुठीमध्ये वरून पाणी सोडायचं आहे आणि शिवामूठ मुगाची तुम्हाला वाहून घ्यायची आहे. हे झाल्यानंतर पुन्हा शिवपिंडीवर एक छोटा लोटा भरून पाणी तुम्हाला घालायचे आहे आणि आता एकवीस हिरवे मूग आपल्याला बाजूला घ्यायचे आहेत. एकवीस हिरवे मूग बाजूला घ्यायचे आहेत. एक एक मूग ओला करायचा आहे भांड्यात भिजवून आणि ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप करत एक एक मूग तुम्हाला व्हायचा आहे. एक मुगाबरोबर ओम नमः शिवाय, दुसऱ्या मुगाबरोबर ओम नमः शिवाय. अकरा मूग घेऊ शकता, एकवीस मूग घेऊ शकता, एक्कावन्न घेऊ शकता, एकशे आठ घेऊ शकता. शिवामूठ वाहताना थोडीशी म्हणजे एक एवढे एवढे असे घेऊन ती व्हायची आहे आणि उपायासाठी कमीत कमी अकरा, जास्तीत जास्त एकशे आठ तुम्ही घेऊ शकता. अकरा घ्या म्हणजे करताना तुम्हाला कंटाळा देखील येणार नाही आणि उपाय छोटासा असल्यामुळे करावासा सुद्धा वाटेल. एकशे आठ घेतल्यावर मग ते कधी संपताय त्याच्याकडे आपलं लक्ष जास्त जाईल, त्यामुळे अकरा मुगाचा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. अतिशय सुंदर उपाय आहे, करून बघा. संतती प्राप्ती म्हणजे संतती सुख, वैचारिक जे काही असेल, बुद्धी प्राप्तीसाठी, त्याच पद्धतीने सात्विकतेसाठी, इच्छापूर्ती, पैसा, धन या सगळ्यासाठी हा उपाय चांगला आहे आणि श्रावण महिन्यात केल्याने त्याचा जास्त जास्तीत जास्त तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे तुम्हाला उद्याही शिवामूठ नक्की व्हायची आहे. श्रावण महिना चालू आहे, आता गणपती पण येणार आहेत. ज्यांना ज्यांना पारद शिवलिंग हवे आहे त्यांनी अजूनही ऑर्डर केले नसेल तर वरती नंबर देत आहे, ऑर्डर करू शकता. गणपतीची मूर्ती, पारद शिवलिंग, स्फटिक श्रीयंत्र, मेरू श्रीयंत्र, त्याचप्रमाणे आपले केंद्रातले श्रीयंत्र, हे सर्व श्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. गणपतीची पंचधातूची मूर्ती, माता लक्ष्मीची पंचधातूची मूर्ती, त्याचप्रमाणे विष्णू लक्ष्मीची मूर्ती सुद्धा देवघरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. विष्णू लक्ष्मीची मूर्ती, बालाजीची मूर्ती, सरस्वतीची मूर्ती, सगळ्या प्रकारच्या आपल्याकडे मूर्ती आहेत. विश्वकर्मा मूर्ती जी स्वतःचे घर होण्यासाठी खूप जास्त प्रभावी आहे. त्या सगळ्याचे महत्त्व मी तुम्हाला उद्या लाईव्ह घेऊन त्यामध्ये सांगणार आहे. तर उद्या किती वाजता लाईव्ह घेऊ लाईव्ह घेऊ चारला दुपारी का रात्री नऊला, हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. जसे जास्त कमेंट येतील त्यावेळेत मी लाईव्ह घेईन. नक्की उद्या लाईव्ह होणार आहे, सगळ्यांनी बघा. तुपाच्या वाती, उदबत्त्या, धूप, जे काही हवं आहे, पवित्र जल, हिना स्प्रे, हिना अत्तर, गुलाब अत्तर, ते सगळं.
मागवा. कापूर सगळं काही भरपूर क्वांटिटीमध्ये आहे. गणपतीच्या आधी हे सगळं भरपूर स्टॉक करून ठेवा घरात. अजूनही भरपूर दिवस आहेत, लवकर लवकर ऑर्डर द्या. तुपाच्या वाती तर मी आणल्यापासून मला किती दिवे लावू असं होतं, कारण कुठलाच आपल्याला तामझाम नाहीये. नुसती वात स्वच्छ निरांजनामध्ये ठेवायची, लावायची, एक तास दहा मिनिटं आपली वात राहते. आपल्या तुपाच्या वातीचं नाव आहे श्री समर श्री स्वामी समर्थ वाती. तर तुम्हाला हव्या असतील तर त्या वाती, धूप, दीप, अत्तर, हिना स्प्रे, मोगरा स्प्रे, गुलाब स्प्रे सगळं काही अवेलेबल आहे. तर तुम्ही जे काही हवं ते मागवा. त्याचप्रमाणे pyrite bracelet, Firoza bracelet, money magnet bracelet, कर्जमुक्ती bracelet, धनप्राप्ती bracelet, व्यसनमुक्ती bracelet, P C O D weight loss स्किनचे हे सगळे, थायरॉइड हे सगळे ब्रेसलेट आपल्याकडे उपलब्ध आहेत. मूनस्टोन ब्रेसलेट, मूनस्टोन जो राग कमी करतो, त्याचप्रमाणे सुलेमानी हकीक सगळे शनीचे ब्रेसलेट, राशीचे ब्रेसलेट, जिब्बू कॉईन, रोज कॉईन हे सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर आपले बुकिंग करा, लवकरात लवकर तुमची ऑर्डर पाठवण्यात येईल. सांगायचं एक विसरलं, लक्ष्मी कुंचन ज्यांना एक हजार रुपयाचे हवे आहे ते सुद्धा उपलब्ध आहे. ज्यांना पंचवीसशेचं हवं आहे, बावीसशेचं हवं आहे ते सुद्धा उपलब्ध आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.